नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं tv6 Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये राष्ट्रीय अभियानाअंतर्गत मुंबई महानगरपालिकासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची नगरपालिका कमेंट करून सांगा. त्याची अशी जाहिरात आल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. 15वा वित्त आयोगामार्फत ही पदे भरली जातात. वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा सदस्य Navi Mumbai महानगरपालिका यांच्या अंतर्गत ही जाहिरात दिलेली आहे. यामध्ये तुमची परीक्षा होत नाही तर थेट तुमच्या शेवटच्या वर्ष गुणपत्रिकेवर तुमची निवड केली जाते. तर संपूर्ण सखोल जाहिरात आपण बघणार आहोत. तर बघा, Navi Mumbai महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत ही पदे भरली जात आहे. कंत्राटी पद्धतीने ही पदे भरली जात आहेत मित्रांनो. तर यामध्ये तुमची परीक्षा न घेता थेट तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्कशीटवर तुमची निवड केली जाते. अनुभव असेल, उच्च शिक्षण असेल तर अशावरून गुण तुम्हाला दिले जातात. तर बघूया संपूर्ण माहिती. सध्या Navi Mumbai साठी जाहिरात आलेली आहे. तुमचा जिल्हा कोणता कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची जर अशी जाहिरात आलीच तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, अर्ज 25 जुलै ते 5 ऑगस्टपर्यंत करायचा आहे. तर पदाचं नाव आहे आपल्या बहुउद्देशीय अधिकारी. तर मित्रांनो, यालाच म्हणतात आरोग्य अधिकारी असं सुद्धा याला म्हटलं जात आहे. तर आता याची शैक्षणिक पात्रता काय आहे ते बघूया. तर यामध्ये आपण 12वीमध्ये सायन्स केलेलं असणे गरजेचे आहे. त्यानंतर पॅरामेडिकल मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा स्वच्छता निरीक्षण अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला पाहिजे. तर याची जी वयोमर्यादा आहे ती खुल्या वर्गासाठी 38 वर्षापर्यंत आहे आणि राखीव वर्गासाठी 43 वर्षापर्यंत आहे. आणि याची जो सॅलरी असणार आहे आपल्याला दर महिन्यासाठी ती 18,000पर्यंत आपल्याला देण्यात येणार आहे. तर यामध्ये एकूण 59 जागा भरल्या जाणार आहे. तर आपल्या कॅटेगरीनुसार आपण जागा बघू शकता. तर यानंतर आता अर्ज कसा करायचा आहे त्या अनुषंगाने त्यांनी सूचना दिलेली आहे. तर उपरोक्त पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती 6 महिन्यांच्या कालावधीत करता राहील. तर मित्रांनो, ही जी पदे भरली जाणार आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरली जाणार आहे आणि याचा जे कालावधी आहे हा 6 महिन्यांसाठी असणार आहे. तर सर्व उमेदवारांनी जाहिरातमध्ये नमूद अर्जामध्ये अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, त्यांच्या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज भरणे गरजेचे आहे. त्यानंतर अर्ज दिलेल्या प्रत्येक मुद्द्याची माहिती अचूक भरावी. मित्रांनो, तुम्ही जर काय जर चूक केली, स्पेलिंग मिस्टेक असो किंवा कोणता तुमचा मोबाईल नंबर असो, तरी पद्धत हे भरायचं आहे तुम्हाला, ती अचूकपणे भरायचं आहे. त्यानंतर एकदा भरलेली माहिती अंतिम समजण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर एकदा संपूर्ण माहिती सबमिट केली तर ती तुमची अंतिम माहिती समजण्यात येईल व त्यात कोणताही बदल करता येणार नाही. त्यानंतर अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला उमेदवाराकडे जाहिरातमध्ये नमूद केलेले शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर शेवटच्या तारखेला अर्ज भरत असाल तर तुमच्या नमूद केलेले शैक्षणिक अर्हता असणे गरजेचे आहे. त्यानंतर अनुभव बघूया की काय काय असणे गरजेचे आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता पात्र केल्यानंतरचा फक्त शासकीय व निमशासकीय व खाजगी अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही कुठे शासकीय याच्यात काम केलं असेल किंवा खाजगी प्रायव्हेट याच्यामध्ये जर काम करेल असेल तर हे दोनच पर्याय आपण ते ग्राह्य धरणार आहे. त्यानुसार शैक्षणिक अर्हता धारण करण्यापूर्वीच्या अनुभवाची नोंद करण्यात येऊ नये. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही शिक्षण करण्याच्या आधी जर काही अनुभव घेतलेला असेल तर यामध्ये त्यांनी सांगितले की तो नमूद करू नका, त्या अनुभवाची परिगणना करता येणार नाही. त्यानंतर अनुभवाचा तपशील नमूद करीत असताना त्या शासकीय, निमशासकीय व खाजगी कार्यालयाचे अनुभव प्रमाणपत्र आहे अशा शासकीय, निमशासकीय व खाजगी कार्यालयाचा तपशील फॉर्म नमूद करावा. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही कुठे काम केलं असेल, त्यांनी जर तुम्हाला प्रमाणपत्र दिले असेल तर ते यामध्ये तुम्ही नमूद करू शकता. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्राचे तपशील नमूद करताना रुजू दिनांक व कार्यमुक्तीचा दिनांक अचूकपणे नमूद करावा. त्यानंतर ज्या पदाकरिता अर्ज केला जात आहे त्या पदाकरिता आवश्यक असलेले अनुभवच ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला MSITचे प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे, म्हणजे शैक्षणिक अर्हता, संगणक अर्हता तुम्हाला गरजेचे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. त्यानंतर उमेदवाराचा फोटो व स्वाक्षरी. उमेदवाराने अर्जामध्ये फोटोकरिता राखीव जागेवर त्याची अलीकडील काढलेला सुस्पष्ट फोटो चिटकवा. म्हणजे मित्रांनो, तुमचा फोटो एकदम क्लिअर असणे गरजेचे आहे. पासपोर्ट फोटो, फोटो स्पेशल स्पष्टेल करू नये. त्यानंतर स्वाक्षरी करताना राखीव जागेत स्वाक्षरी करावी. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जिथे स्वाक्षरी करायला सांगितली तिथंच तुम्हाला सही करायची आहे. त्यानंतर बहुउद्देशीय पदाकरिता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या पदाकरिता जे तुमचे पद भरले जाणार आहे त्याकरिता तुमची उमेदवाराची निवड करण्यात येणार आहे, ती गुणांकन पद्धतीने करता येणार आहे. त्यानंतर सदर पदभरती प्रक्रियेबाबतच्या सर्व आवश्यक सूचना व माहिती आरोग्य विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरच वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. हे त्यांचं संकेतस्थळ आपण बघू शकता की www.nmnc.government.in या संकेतस्थळावर भेट देणे तुम्हाला गरजेचे आहे. त्यानंतर ही जी आरोग्य भरती आहे ही तिसरा मजला, नमुंगाना मुख्यालय, प्लॉट नंबर 1 से 15 1 किल्ले गावठाणजवळ, CBD Belapur, Navi Mumbai येथे यांचा पत्ता दिलेला आहे. त्यानंतर वयोमर्यादा काय ते बघूया. तर सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे दिनांक 25 एप्रिल 2016चे शासन निर्णयानुसार अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकास पदासाठी कमाल वयोमर्यादा अराखीव प्रवर्गासाठी 38 वर्षे आणि राखीव प्रवर्गासाठी 43 वर्षे राहील. यानंतर अर्ज भरण्याच्या सूचना काय दिलेल्या आहेत ते बघूया. तर उमेदवाराने स्वतःचे पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणेच अचूकपणे नोंदवावे. मित्रांनो, तुमचे जर माध्यमिक शाळा जे प्रमाणपत्रावर तुमचं नाव आहे तेच नाव इथे टाकायचे आहे. अर्जासोबत माध्यमिक शाळांत परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर माध्यमिक शाळेत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जन्मतारीखच अर्जात नमूद करावी. म्हणजे मित्रांनो, तुमची जी माध्यमिक शाळा आहे त्यामध्ये तुमची जन्मतारीख दिलेली आहे तीच जन्मतारीख इथे टाकायची आहे. त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असणारे उमेदवार वय अर्जात अचूक नमूद करावे. त्यानंतर अर्जात उमेदवारांची लिंग याबाबतची माहिती नमूद करावी. त्यानंतर उमेदवार हा Maharashtra राज्याचा रहिवासी असावा आणि त्याने सक्षम प्राधिकरणाने दिलेले अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर उमेदवाराने आपल्या जातीचा तपशील अचूकपणे नमूद करावा. म्हणजे तुमचे जे कास्ट सर्टिफिकेटवर जी माहिती आहे ती अचूकपणे भरायची आहे. त्यानंतर उमेदवाराने आपला सध्याचा पत्ता व कायमस्वरूपी पत्ता अर्जामध्ये अचूक नमूद करावा. म्हणजे मित्रांनो, तुमचा जो आधार कार्डवर पत्ता असेल तोच इथे अर्जात अचूकपणे टाकायचा आहे. त्यानंतर अर्जामध्ये उमेदवाराने स्वतःचे वैध ईमेल ID, यानंतर ईमेल ID नसेल तर तुमचा चालू भ्रमणध्वनीचा क्रमांक किंवा पर्यायी भ्रमणध्वनीचा क्रमांक नमूद करणे बंधनकारक आहे. म्हणजे मित्रांनो, तुमचा ईमेल ID अचूकपणे टाकायचा आहे. तुमच्याकडे जर तुमचा मोबाईल नंबर नसेल तर तुमच्या वडिलांचासुद्धा आपण टाकू शकतो. त्यानंतर पात्र उमेदवारांची यादी उपरोक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर यानंतर पदभरतीबाबतचा पात्र किंवा अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी आणि पदभरतीबाबतच्या आवश्यक सूचना व सुधारणा वेळोवेळी त्यांच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. यानंतर शैक्षणिक अर्हता, तर यामध्ये पहिली जी शैक्षणिक अर्हता आहे, शैक्षणिक अर्हतेबाबतच्या सविस्तर व अचूक तपशील नोंद करणे आवश्यक आहे. त्यानुसार जाहिरातीत नमूद केलेली पदे ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची असून ती राज्य शासनाची नियमित पदे नाहीत. म्हणजे मित्रांनो, ही पदे त्यांची पदे आहे, ती सरकारी किंवा राज्य सरकारने काढलेली पदे नाहीत. या पदांचा राज्य शासनाच्या पदांशी काहीही संबंध नसून उमेदवार राज्य शासनाच्या नियमित पदावर समायोजन करण्याची मागणी करू शकणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर तिथे 6 महिने तुमचे पूर्ण झाले तर त्यानंतर तुमचा त्या पदावर कोणताही अधिकार राहणार नाही. त्यानंतर जाहिरातीत नमूद केलेले पदाचे वेतन हे एकत्रित मानधन आहे. यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना पदे रिक्त झालेल्या शहरी आरोग्य वर्धिनी केंद्राच्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल याची नोंद घेणे आवश्यक आहे. नियुक्ती आदेश दिल्यानंतर 7 दिवसांच्या आत नियुक्तीचे ठिकाण रुजू होणे बंधनकारक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर तिथे रुजू जर झाले, समजा तुम्हाला जर तुम्हाला तिथे घेतले तर त्यानंतर तुम्हाला 7 दिवसाचा टाईम देण्यात येईल. तर 7 दिवसाच्या आत तुम्हाला जिथे निवडणूक होणे बंधनकारक आहे. त्यानंतर आता बघूया की विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह आपला अर्ज बंद लिफाफ्यावर खालील नमूद केलेले नुसार सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे विषय 15 वित्त आयोगांतर्गत अर्ज सादर करण्याबाबत पदाचे नाव असा तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तो आहे वैद्यकीय आरोग्य अधिकारी, aarogya vibhag, तिसरा मजला, नमुन मुख्यालय, प्लॉट नंबर 1 से 15A, किल्ला गावठाणजवळ, CBD Belapur, Navi Mumbai इथे तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर आवश्यक असलेले मूळ कागदपत्रांच्या स्वासंकित केलेल्या प्रती अर्जांच्या नमुन्यात जोडावेत. तर म्हणजे पहिले जी त्यांचे कागदपत्र आहे ती वयाचा पुरावा म्हणजे 10वीचे गुणपत्रक जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेबाबतचे गुणपत्रिका व प्रमाणपत्र, त्यानंतर शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थांमध्ये केलेल्या कामाचा अनुभवाचे प्रमाणपत्र, त्यानंतर राखीव संवर्गातील उमेदवारांनी जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, सध्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र म्हणजे प्रतिज्ञापत्र, त्यानंतर फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हमीपत्र, हे सगळं तुम्हाला जोडायचं आहे आणि हे तुम्हाला त्यांच्या पत्त्यावर पाठवायचं आहे मित्रांनो. तर अशी माहिती होती.